नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितला असेल मित्रांनो आणि तुम्ही थंबनेल बघूनच ओपन केला व्हिडिओ. मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या कोणत्या कंपन्या शेतकऱ्यांना फसवतात, शेतकऱ्यांना त्या हे करतात, गंडवतात आणि शेतकऱ्यांना कसं ते खर्चामध्ये जास्तीत जास्त पाडतात. आता मित्रांनो तुम्हाला मी एक दोन तीन कंपन्या सांगणार आहे. त्या कंपन्याविषयी तुम्ही नीट व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ समजून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हा तुम्हाला समजणार नाही. तर शेतकरी मित्रांनो तुमची 100% फसवणूक होणार म्हणजे होणारच. आता मित्रांनो तुम्हाला मी आता सांगत आहे की 2-3 ॲपविषयी आणि ते ॲप कोणते कोणते काम करतात आणि ते कशा प्रकारे काम करतात ह्यांचं मी जरा हे करणार आहे. आणि जर माझी कंपनी जी कंपनी मला फ्रॉड वाटेल मित्रांनो, त्या कंपनीचं मी सगळं काळा चिट्ठा सगळं बाहेर काढणार आहे. आता कसं करणार आहे तर मी माझ्या पद्धतीने काढेल, तुम्ही फक्त व्हिडिओ बघायचे आहे, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करायचे मित्रांनो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता मित्रांनो पहिली जे आपण बघितलं plantix मित्रांनो, plantix ॲप बघितलं तर plantix ॲप हे खूप पॉप्युलर आहे, खूप शेतकरी त्याला यूज करतायत आणि खूप भारी ॲप आहे मित्रांनो ते. आता मी भारी आहे की ती सांगत नाही मित्रांनो, तुम्हाला समजून घ्यायचं ते कसे ॲप आहे. आता मित्रांनो त्याच्यावर शेतकरी जे काम करतात ते जे ॲप यूज करतात, आता ते आज ॲप यूज केल्यानंतर त्याच्यामध्ये कोणते कोणते फंक्शन आहे. तर तुम्हाला पहिलं जे स्कॅनर येतं मित्रांनो, ठीक आहे, तर स्कॅन करा, तुमचा जो पीक आहे ते पीक स्कॅन करायचे. स्कॅन केल्यानंतर तुम्हाला समजेल की तुमच्या पिकावरती कोणता रोग पडला आहे. हा हे रोग पडला आहे, तर आता आपण याच्यावरती औषध फवारू. तुम्हाला औषध फवारायचे तर लगेच ते खाली औषध देतात की हे तुम्ही औषध फवारा, तुम्हाला रिझल्ट येऊन जाईल. आता मित्रांनो ते खरं आहे का, तर तुम्ही तो स्वतः ॲप वापरला आहे का, नसेल वापरला तर बायोमध्ये लिंक आहे, लिंकवर जा, क्लिक करा आणि बायोमध्ये म्हणजे खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, लिंकवर जा, क्लिक करा आणि इन्स्टॉल करा. आता मित्रांनो मी त्याच्याविषयी दोन शब्द बोलतो. तर ते ॲप खूप भारी आहे, मी स्वतः यूज केलं आहे, मी स्वतः यूज करत आहे आणि खूप एकदम चांगलं ॲप आहे ते. आणि त्याच्यावरती तुम्ही स्कॅन जरी केलं तर तुम्हाला सांगत आहे की कोणते कोणते रोग पडले, कोणते कोणते तुम्हाला औषध फवारायचे आणि कोणते सगळ्या पिकाविषयी, तुमचे कोणतंही पीक असो कोणत्याही पिकावरचे ते औषध सांगत आहे. आणि मित्रांनो पुढली कंपनी आहे मित्रांनो, तर बाजारभावाविषयी भरपूर आता फ्रॉड ॲप येत आहेत आणि ॲप जे बाजारभावाचा फ्रॉड नाही, आता त्यांनी ॲप बनवले म्हणजे ते काहीतरी त्यांच्या कामासाठी बनवले. खूप सारे ॲप आहेत, खूप सारे ॲप आहेत. या प्ले स्टोअर गेल्यानंतर तुम्ही सर्च करा, मी सर्च करून तुम्हाला दाखवणार नाही कारण की ते कॉपीराईटचं क्राईम पडते म्हणून. आणि तुम्ही सर्च करा, सर्च केल्यानंतर तुम्हाला मी समजून जाईल की खरंच बाजारभाव जेवढे ॲप आहेत त्यांचे बाजारभाव यांना खरंच यांना समजतात का रोज बाजारभाव, हे रोज अपलोड करतात का याच्यावरती. आता मित्रांनो हे माहीत नाही, मला पण माहीत नाही, तुम्हाला पण माहीत नाही. मित्रांनो मला तर माहिती आहे. हा बघा, मी स्वतः बाजारामध्ये जातो, बाजारातले व्हिडिओ शूट करतो, बाजारातले मार्केट बघतो आणि नंतर मी यूट्यूबवर सांगतो, यूट्यूबवर आपण तेव्हाच व्हिडिओ करतो. काही काही लोक अजून पण आहेत, माझ्यासारखे खूप सारे लोक आहेत, ते मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बनवतात, लाईव्ह व्हिडिओ बनवतात आणि अपलोड करतात. त्यांचे तुम्ही व्हिडिओ बघा शेतकरी मित्रांनो, ते खूप भारी असतात. आणि तुम्ही जे ॲपमध्ये तुम्ही बघता तुमची फसवणूक होऊ शकते. तुमचा समजा ॲपवरती ती अपडेट झालंच नसेल आणि तुम्ही तिथं 55 रुपये कांदा असेल आणि आता सध्याला 20 रुपये असेल, 15 रुपये असेल, तुम्हाला ते परवडत नाही. समजा 5 रुपये असेल कांदा आणि तिथं 55 रुपये, ते अपडेट झालं नसेल ॲपवर आणि तुम्ही बघितलं बाबा हा आता 55 रुपये चाला मार्केटला, तुम्ही असं करताल की तुमची फसवणूक होईल. त्यामुळे ते ॲप तुम्हाला वापरायचे नाही. आता तुम्हाला पुढलं सांगणार आहे मित्रांनो, agrostar.
आता agrostar विषयी मी खूप काही बोलणार आहे, खूप काही सांगणार आहे, खूप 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 माझ्याकडे बोलायला आहे, पण मी थोडं सांगणार आहे या व्हिडिओमध्ये तरी थोडं सांगणार आहे. आणि मी खूप सारे रील बनवणार आहे याच्यावरती की हे ॲप कसं काम करतं, कोणत्या प्रकारे काम करतं, शेतकऱ्यांच्या मुलाला हे जॉब देतं का, शेतकऱ्यांच्या मुलांसाठी खूप शेतकऱ्यांचे जे मुलं आहेत, आता कोणतीही डिग्री असो, ॲग्रिकल्चर झालं म्हणजे ॲग्रिकल्चर झालं यार, त्याच्यामध्ये कोणतीही डिग्री असो, कोणतीही बायोटेक्नॉलॉजी असो, बीटेक बायोटेक्नॉलॉजी असो, इंजिनिअरिंग असो, त्यानंतर BSc agriculture असो, वाट्या हा मान्य करतो बायोटेक्नॉलॉजीमध्ये प्लांट टिश्यू कल्चरचं काम असतं, DNAचं काम असतं, पण आम्हाला माहिती आहे यार प्लांट टिश्यू कल्चरमध्ये पण हार्मोन असतात, त्यांना काय काय लागतं काय काय नाही, कसं मोठं झाड आम्हाला पण माहिती आहे. आणि आम्ही पण शेतकऱ्याचे मुलं आहेत, आम्ही शेती करतो, सगळं करतो. आणि मित्रांनो मी याच्याविषयी तुम्हाला मी एक व्हिडिओ डिटेल करणार आहे, माझ्यासोबत काय झालं आहे, agrostar मी काय केलं आहे आणि मी किती वर्षापासून त्यांचं कस्टमर आहे, त्यानंतर मी कोणते कोणते औषधे खरेदी केले, हे सगळं मी त्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार मित्रांनो. पण तुम्हाला मी हे सांगत आहे आता या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला मी एवढं सांगणार आहे की कोणते कोणते ॲप फक्त शेतकऱ्यांसाठी काम करत आहे आणि चांगले की वाईट. आता मित्रांनो तुम्हाला समजून घ्यायचं याच्यामध्ये चांगलं आहे की वाईट आहे. आता मी plantix सांगितलं, plantix चांगलंच आहे, खूप ॲप डाउनलोड करा, बघा, स्कॅन करा, त्याच्यावरती सगळे रिअल औषध आहेत, कोणतेही फ्रॉड औषध नाही, तुम्ही खरेदी करू शकता. पण समजा त्याच्यावरती औषध आहे आणि ते तुम्हाला दुकानामध्ये भेटत असेल तर तुम्ही लगेच जाऊन ते खरेदी करा, कारण की ऑर्डर करण्याच्या नादामध्ये पडता तर 2-4 दिवस लांबेल आणि तुमचा रोग जास्त वाढेल पिकामध्ये, त्यामुळे तुम्ही ते खरेदी करा. आता मित्रांनो agrostar विषयी बोलायचं तर agrostar विषयी मी ते बोलणार आहे मित्रांनो. हे खूप एकदम शांत मनाने ऐकून घ्या. आणि आता agrostarचं समजा तुम्हाला आता कॉल येत असतील, तुम्ही जर ॲप डाउनलोड केलं असेल, रजिस्टर केलं असेल तर तुम्हाला 100% त्यांचे कॉल येत असतील. तर ते बोलतात हॅलो, हा अमके अमके संघ बोलतात का, हा सर तुमच्या शेतामध्ये काय आहे आणि तुमच्या शेतामध्ये कोणते कोणते पीक आहे, त्यानंतर कोणते कोणते रोग पडले का, कोणते कोणते ह्याच्यामध्ये आहे का, तिथे फोटो पाठवा म्हणतात. तुम्ही आपण फोटो पाठवले की ते तुम्हाला औषध सांगतात आणि असं म्हणतात की ही औषधं कुठेही अवेलेबल नाही, कोणत्याही दुकानामध्ये अवेलेबल नाही. आता ठीक आहे, आता माझं प्रूफ दाखवतो मला, तुम्ही फोटो बघू शकता स्क्रीनवरती. माझा वांग्यामध्ये आळी पडली होती, ठीक आहे. मी त्यांना फोन, त्यांचा मला त्यांना फोन आला त्या टायमालाच की सर कोणते कोणते पीक आहे, म्हटलं असे असे आहे. ते म्हणे काय समस्या आहे का, म्हटलं हो, म्हटलं आळीचं पडली आहे म्हटलं वांग्यावरती. तर ते बोलतात की हां ठीक आहे, फोटो पाठवा. फोटो पाठवले त्यांनी, औषध पाठवले, त्यांनी दिलं रॅपिजन आणि असं बोलले की रॅपिजन कुठेही अवेलेबल नाही म्हणतात, आमच्याकडेच आहे फक्त आणि तुम्ही घेऊ शकता, रिझल्ट घेईल. हा त्याचा रिझल्ट आला, मला त्याचा खूप छान आला, स्टेलर आणि रॅपिजन रिझल्ट खूप छान आला, असं नाही का आला, पण त्याला जवळजवळ 6 दिवस, 6 दिवसामध्ये खूप जास्त आळी झाली. पण मी काय त्यासाठी त्यांच्यासाठी राखण नाही बसलो, मी माझी दुसरे औषध आणले, फवारले, पण 6 दिवस थांबलो असतो तर पूर्ण झाड गच्च भरले असते आणि माझी पूर्ण जी वांग्याची प्लॉट आहे ते पूर्ण वायाला गेले असते.
आता तुम्हाला समजा हे खूप वाईट आहे की त्यांचा डिलिव्हरी खूप उशिरा येते, 6-6, 7-7 दिवस लागतात. आणि मित्रांनो याच्याविषयी जी agrostar फ्रॉड आहे की चांगलं आहे ह्याच्याविषयी मी एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे. माझ्या लाईफविषयी काय झालं आणि माझ्या ॲग्रोस्टारसाठी मी काय केलं आणि ॲग्रोस्टारने माझ्यासाठी काय केलं ह्याच्यावरती पूर्ण डिटेल मी व्हिडिओ बनवणार आहे. आणि तो व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आवडला असेल मित्रांनो हा व्हिडिओ, या दोन ॲपविषयी तुम्हाला जर समजा काही माहिती थोडीफार आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.